नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, या जिल्ह्यामध्ये अखेर 25% अग्रिमचा पीक विमा वाटप सुरू झालेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम 2024च्या 25% अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप अखेर वाटपाला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, 25% अग्रिमचा पीक विमा कोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप सुरू झालेलं आहे, त्या जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यामध्ये वाटप सुरू झालेलं आहे, याचबरोबर त्या तालुक्यातील कोणत्या महसूल मंडळामध्ये वाटप सुरू झालेलं आहे, याचबरोबर कोणत्या विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप सुरू झालेलं आहे, कोण्या पिकासाठी वाटप सुरू झालेलं आहे, याचबरोबर हेक्टरी किती रुपये वाटप सुरू झालेलं आहे, याच्या संदर्भात अधिकृत असं अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, अखेर नांदेड जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम 2024चा 25% अग्रिमचा विमा आजपासून सुरू झालेला आहे. United India General Insurance Company लिमिटेडच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्यामध्ये वाटप सुरू झालेलं आहे आणि नांदेड जिल्ह्यामध्ये सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद आणि खरीपाची ज्वारी या सर्व पिकासाठी 25% अग्रिमचा पीक विमा हेक्टरी 5,000 ते 12,500 रुपयापर्यंत विमा कंपनीच्या माध्यमातून वाटपाला सुरुवात झालेली आहे. आता नांदेड जिल्ह्यातल्या कोणत्या तालुक्यात आणि कोणत्या महसूल मंडळामध्ये याचं वाटप सुरू झालेलं आहे याची डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न करूयात. याच्यामध्ये मित्रांनो, नांदेड जिल्ह्यातील पहिला तालुका नांदेड आणि नांदेड तालुक्यातील नांदेड शहरी असेल, नांदेड ग्रामीण, तुप्पा, विष्णुपुरी, वसरणी, लिंबगाव, तरोडा बुद्रुक, नाळेश्वर आणि वाजेगाव, अर्धापूर तालुक्यातील अर्धापूर, दाभड आणि मालेगाव, बिलोली तालुक्यातील बिलोली, आदमपूर, लोहगाव, संग्रोळी, कुंडलवाडी, रामतीर्थ, मुदखेड तालुक्यातील आपण जर पाहायला गेलं तर मुदखेड तालुक्यातील मुदखेड, मुगट आणि बारड, याचबरोबर धर्माबाद तालुक्यातील धर्माबाद, करकेली, जारीकोट आणि सिरजकोट, नायगाव तालुक्यातील नायगाव, नसी, मांजरम, बरबडा, कुंटूर आणि घुंगराळा, याचबरोबर मुखेड तालुक्यातील मुखेड, जांबुद्रुक, जाऊर, चांडोळा, मुक्रामाबाद, वराळी, येवती आणि आंबुलगा, याचबरोबर कंधार तालुक्यातील कंधार, फुलवळ, पेटवडज, वारुळ, उस्माननगर, दिग्रस बुद्रुक, लोहा तालुक्यातील लोहा, माळाकोळी, सोनखेड, शेवडीबा, कलंबर, कापसी आणि सावरगाव न, याचबरोबर हदगाव तालुक्यातील हदगाव असेल, तामसा असेल, हिमायतनगर असेल, सॉरी हदगाव तालुक्यातील हदगाव, तामसा, मानोडा, पिंपरखेड, तळणी, निलंगाबा, आष्टी आणि बरड शेवाळा. याचबरोबर हिमायतनगर तालुक्यातील 3 महसूल मंडळामध्ये वाटप सुरू झालेले आहे, ज्यामध्ये हिमायतनगर, जवळगाव, सरसम, भोकर तालुक्यातील भोकर, किनी, मातुळ आणि मोगाशी आणि भोसी. याचबरोबर उमरी तालुक्यातील आपण जर पाहायला गेलं तर उमरी असेल, गोळेगाव असेल, सिंधी असेल, धानोरा बुद्रुक असेल, या महसूल मंडळामध्ये वाटप सुरू झालेलं आहे. देगलूर तालुक्यातील देगलूर, शहापूर, खानापूर, मरकेल, हानेगाव, मालेगाव, नरगल खुर्द, किनवट तालुक्यातील किनवट, बोदडी, सिंदगीमो, इस्लामपुरी, जलधारा, शिवनी, मांडवी, दहेली आणि उमरी बुद्रुक या महसूल मंडळामध्ये वाटप सुरू झालेलं आहे. आणि 16वा तालुका आहे माहूर आणि माहूर तालुक्यातील माहूर, वाईबा, वानोडा आणि सिंदखेडा अशा एकूण नांदेड जिल्ह्यातील 16 तालुक्यातील 93 महसूल मंडळामध्ये 25% अग्रिमचा पीक विम्याची अधिसूचना जिल्हाधिकारी नांदेड यांच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आलेली होती. आणि मोठ्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांना पीक विमा वाटपाची मोठी प्रतीक्षा लागलेली होती, परंतु अखेर विमा कंपनीच्या माध्यमातून म्हणजेच United India General Insurance Company लिमिटेडच्या माध्यमातून अखेर नांदेड जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमच्या पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. ज्यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर सर्वात जास्त पीक विमा सोयाबीन या पिकासाठी 25% अग्रिमचा वाटप सुरू झाले आहे. सोयाबीन या पिकासाठी 5,000 रुपयापासून ते 12,500 रुपयापर्यंत नांदेडमध्ये वाटप सुरू झालेलं आहे. आणि याच्या अगोदर सांगण्यात येतो की नांदेडमध्ये 22,000 30,000 रुपये वाटप होणार, परंतु तशा पद्धतीचं विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप होताना दिसत नाहीये. परंतु विमा कंपनीच्या माध्यमातून 5,000 रुपयापासून ते 12,500 रुपयापर्यंत नांदेड जिल्ह्यामध्ये अग्रिमच्या पिकाचं वाटप सुरू झालेलं आहे. कापूस या पिकासाठी सुद्धा अग्रिमचं वाटप सुरू झालेलं आहे आणि अखेर युनायटेड इंडिया कंपनीच्या माध्यमातून नांदेडमध्ये वाटप सुरू झालेलं आहे. आपण जर पाहिलं तर नांदेड जिल्ह्यासाठी जवळपास युनायटेड इंडिया कंपनी आहे आणि आता जवळपास ज्या ज्या जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमची अधिसूचना निर्गमित झालेली आहे त्या सर्व जिल्ह्यामध्ये आता येणाऱ्या काही दिवसापासून पिकाचं वाटप सुरू होईल. याच्यामध्ये आता सर्वप्रथम नांदेडमध्ये वाटप सुरू झालेलं आहे, परंतु नांदेडबरोबरच यवतमाळ असेल, हिंगोली असेल, परभणी असेल किंवा जालना असेल याही जिल्ह्यामध्ये अग्रिमची अधिसूचना आहे, परंतु सध्या वाटप सुरू झाले नाही. परंतु आजपासून नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एक दिलासादायक बातमी ती म्हणजे नांदेडमध्ये अग्रिमच्या पिकाचं वाटप अखेर सुरू झालेलं आहे. त्यामुळे या शेतकऱ्यांना आनंदाची बातमी आहे. आता नांदेडबरोबरच आता इतरही जिल्ह्याचं पिकाचा अपडेट लवकरच आपण तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करूया. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा आणि प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत आणि स्पेशली नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण की नांदेडमध्ये वाटप सुरू झालेलं आहे. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो. तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.